नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक बहात्तर, बारा मार्च, विश्व अग्निहोत्र दिवस. आजकाल वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळे दिवस साजरे करायचं लोण आहे. मग त्यात विश्वभर साजरा करू शकता येणारा असा अग्निहोत्र दिवस का असू नये, असा विचार पूज्य श्रीकांतजी महाराजांच्या मनात आला आणि त्यांनी बरोबर दोन हजार साली त्याला मूर्तरूप दिलं. आणि वास्तविक नेमका कोणता दिवस ठरवायचा हा प्रश्न त्यांच्यापुढे होता, पण त्याचा संबंध श्रींच्या कार्याशी हवा आणि नेमके हे नक्की. आणि मग बारा मार्च तारीख ठरली, कारण भाल फाल्गुन वद्य दशमीला एकोणीसशे बेचाळीसला, बारा मार्च एकोणीसशे बेचाळीसला भगवान परशुरामांनी त्रिपुरी मंत्र महाराजांना दिला. अतिशय विधिवत पूर्णाभिषेक करून तो दिला. म्हणजे त्यांचा जो दीक्षाविधी झाला ह्याचं खूप मोठं वर्णन आहे. विदेहीपणाने कृष्णशक्तीची दीक्षा दिल्याने ते ज्ञात नव्हते पहिले अडतीस सालचं, पण हा मंत्र मात्र त्यांनी चार वर्षात सिद्ध केल्यावर सदेह त्यांना दर्शन दिलं आणि नंतर त्यांनी हा गुरुदक्षिणा दिली. हे पुन्हा एकदा गुरुमंत्र दिला, ही त्रिपुरी मंत्राची दीक्षा दिली. अतिशय उत्तम जो महार्णव ग्रंथामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे, किती साग सागरसंगीतपणे ती दीक्षा दिली गेली त्याचं वर्णन आलं आहे. आणि तो हा दिवस म्हणून विश्व अग्निहोत्र दिवस म्हणून हा आजचा दिवस बारा मार्च हा साजरा केला जातो. ज्यावेळेस मी श्रुतींचे पुनरुज्जीवन करीन असं म्हणून संकल्प केला, युगधर्म स्थापनेचा हा संकल्प होता आणि त्यानुसार देशाभर देशभर संपूर्ण देशभर आणि संपूर्ण जगभर असं सर्वत्र अतिशय नियोजन पद्धतीने, नियोजित पद्धतीने, नेमकेपणाने आपले संदेष्टे पाठवून त्यांनी प्रचार करवला. आणि हे आज त्याला जे मूर्त स्वरूप आले, देशोदेशी जे अग्निहोत्र चालतंय त्याचा आज आपण जागतिक दिवस करावा असा हा श्रीकांतजींचा निर्णय. फार खूप परिश्रम घेतले त्यासाठी, त्याला वैश्विक रूप येण्यासाठी अनेक देशातल्या लोकांना फोन केले, जागोजागी फोन केले, प्रत्येकाने हा दिवस साजरा करावा सांगितलं. बरोबर दोन हजार साली हा विश्वभरच्या अग्निहोत्री लोकांच्या याद्या केल्या, संपर्क साधले आणि हा दिवस साजरा करण्याचे निर्देश दिले, काय काय करा सांगितलं आणि पुन्हा झाल्यावर अहवाल मागवले त्यांच्याकडनं काय काय घडलं त्याचे. आणि जसं पूर्वेच्या दिशेला, म्हणजे आपण पूर्व भागात आहोत, पूर्वेकडे जसा जसा दिवस संपू लागला तशा तशा भराभर बातम्या येऊ लागल्या.
की कोणी कोणी काय काय केलं, अभिनव उपक्रम केले, कोणी सामूहिक अग्निहोत्र केली, कोणी इथे लो वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन अग्निहोत्र केले, कोणी कुणाला दिवसभर प्रचार करून अग्निहोत्र केले, वेगवेगळ्या संस्थांना भेटा देऊन अग्निहोत्र भेटी देऊन अग्निहोत्र केले, म्हणजे आणि फोटो काढले. जगभरचे फोटो अक्कलकोट शिवपुरीला येऊ लागले. सर्व अग्निहोत्र्यांमध्ये एक चैतन्य आले. सुंदर आणि छान कार्यक्रमाचे आयोजन झाले. प्रचार माध्यमांमुळे पश्चिमेत दिवस उजाडताच भराभर बातम्या त्यांच्याकडे पोचल्या. त्यांनी पण उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, उदंड कार्यक्रम केले. जर्मनी, अमेरिका, मलेशिया, ऑस्ट्रिया, एक ना दोन वेगवेगळ्या देशातून उत्तमरित्या अग्निहोत्र साजरे झालं, सामूहिक अग्निहोत्र झालं. त्याचे फोटो आणि बातम्या आल्या, तिथल्या स्थानिक पेपरला त्यातल्या बातम्या दिल्या गेल्या आणि एक नव्या प्रकल्पाची मुहूर्तमेढ रचली गेली. म्हणजे श्रीकांतजी महाराजांना जशा जशा बातम्या येत होत्या तशा तशा अतीव आनंद होत होता. आता नियमितपणे जगभर आज तो अतिशय आनंदाने उत्साहात साजरा होत असतो. त्यानिमित्ताने मोठ्या संख्येने सामूहिक अग्निहोत्र घडतात. पूर्वी सामूहिक अग्निहोत्रात पन्नास शंभर लोकं आली तर मोठी संख्या वाटायची. आता आठशे हजाराच्या आत संख्या नसती, इतकी मोठ्या प्रमाणात ती संख्या वाढवली आहे, वाढलेली आहे अग्निहोत्र करणाऱ्यांची. हजारच्या पुढंच असते ती संख्या. अशा या भगवत कार्यास करेल तेवढे वंदन थोडेच आहे. परमपूज्य श्रीकांतजी महाराजांचाही त्यानिमित्ताने जय जयकार करावा वाटतो. श्रीकांतजी महाराजांचा जय जयकार असो, भगवान परशुरामांचा जय जयकार असो, परम सद्गुरू श्री गजानन महाराजांचा जय जयकार असो. धन्यवाद.